नमस्कार मित्रांनो, Jay sadguru. आज आपण बघणार आहोत रात्रीच्या शिळ्या पोळ्यांपासून सकाळचा नाश्ता. एक वाटी गूळ घेतलेला आहे, त्यात पाणी टाकलेलं आहे. गुळाचं पाणी तयार करून घ्यायचं आहे, त्यात तूप टाकायचं आहे. माझ्याकडे थोडंसं मीठ घालायचं. माझ्याकडे रात्रीच्या तीन शिळ्या चपात्या राहिलेल्या होत्या, त्या मी छान अशा कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही कधी खाल्लाय का असा नाश्ता? आम्ही खूप खाल्लाय लहानपणी, आता कधी बनवलाच नाही. आता म्हटलं चला बनवून बघूया. छान अशी पोळी कट करून घ्यायची चपाती. नंतर गुळाचं पाणी सुद्धा छान असं उकळते आहे. तुम्ही पाणी न घालता दूध सुद्धा टाकू शकता त्यात. चपाती आपण कट करून घेतलेली आहे छान अशी. वेलची टाकायची, काजू बदाम काप टाकायचे. छान असं गुळाचं पाणी उकळलेलं आहे, त्यात चपातीचे काप टाकून घ्यायचे. एक 3 मिनिटासाठी चपातीचे काप छान असे शिजवून घ्यायचे. छान असे शिजवून झालेले आहे. चला तर मग करूया चपातीचा नाश्ता. नक्की ट्राय करून बघा हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.